विकास कामांचे मूल्यमापन लोकांच्याकडून होतं, त्यामुळे लोकांना दिशाभूल करणारे कोण आहेत ही सुज्ञ जनता जाणून आहे. त्यामुळे के पी पाटलांनी विकास कामात शून्य मार्क मिळतील असा टोला आमदार प्रकाश आबिटकर यांनी लगावला. ते कासारपूर पुतळे, कासारवाडा, सावर्डे पाटणकर, डेंगेवाडी येथे झालेल्या प्रचार सभेत बोलत होते. आमदार प्रकाश आबिटकर म्हणाले की निवडणुकीपुरते मतदारसंघात फिरणारे के पी पाटील यांनी त्यांच्या दहा वर्षाच्या काळात मतदारसंघासाठी नेमकं कोणतं काम केलं आणि पुढील पाच वर्षांमध्ये काय विजन घेऊन जाणार आहेत हे न सांगता जनतेची दिशाभूल करण्याचं काम त्यांच्याकडून सुरू आहे. अशा निष्क्रिय उमेदवारास मते देऊन आपले मतं वाया घालू नये अशी टीका देखील त्यांनी यावेळी केली.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.